नमस्कार मैत्रिणींनो, Vidya and shrutika चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आले आहे मुलचंद मिलमध्ये. संपूर्ण ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. आज आपण इथलं मकर संक्रांत स्पेशल सुंदर साड्यांचं कलेक्शन पाहणार आहोत, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा.
मिलमध्ये ही आता संक्रांतीमुळे ऑफर चालू, आता नवीन चालू आहे बनारसीमध्ये. ही एक बघा, बनारसीमध्ये ही 5795ची आहे, तुम्हाला ही 1795 रुपयाला बसतात.
हा पदर असणार आहे असा
हा पदर वगैरे आहे और याच्या ओलावर बुट्टी वगैरे येणार,
आणि ब्लाऊज असा कॉन्ट्रास्टमध्ये असणार.
कॉन्ट्रास्ट वगैरे ब्लाऊज येणार आहे. कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज आहे, ओलावर बुट्टी भरलेली साडीमध्ये. ही एक बघा, 2495 रुपयाची आहे, ते तुम्हाला 895 रुपयाला बसतात,
800.
95 रुपयाला. ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर डिझाईन वगैरे पण भेटत, डिझाईन कलर वगैरे पण वेगळं वेगळं भेटत. ही एक बघा, 4995ची 995 रुपयाला. ही पण बनारसीमध्ये 995 रुपयाला.
900. कलर पाहू शकताय आपण.
कलर वगैरे पण भेटेल याच्यामध्ये, 7-8 कलर येणार आहे.
बॉर्डर एकदम सुंदर आहे, कलर कॉम्बिनेशन.
बॉर्डर वगैरे वेगळे येणार आहे. हे 3600ची 900 रुपयाला,
3600ची 900 रुपयाला.
900 रुपयाला. ही ऑफरमध्ये कलर वगैरे पण वेगळं भेटेल तुम्हाला याच्यामध्ये. वेगळे वेगळे डिझाईन वगैरे पाहिजे ते डिझाईन वगैरे पण भेटेल याच्यामध्ये. ही एक बघा, प्युअर सिल्कमध्ये पेस्टल कलरमध्ये बनारसी येणार आहे. 3350ची आहे, तुम्हाला 3350ला बसेल. 6350,
6350ची
3350.
3350ला. पदर पाहू.
हे बघा, हे पदर आहे, ही ओलवर अशी बुट्टी वगैरे येणार आहे. पूर्ण भरलेली साडी एकदम लुक वगैरे छान आता नवीन चालू. कलर वगैरे पण छान आहे, पेस्टल लुक मध्ये.
ब्लाऊज कसा असणार आहे ह्याचा?
असं पिंक कलरचा ब्लाऊज येणार आहे.
असा कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज येणार आहे आपल्याला.
हा, असं बॉर्डर वगैरे येणार आहे हाताला, बॉर्डर वगैरे येणार आहे.
हा,
लुक वगैरे पण छान, एकदम नवीन साडी आता लगेच चालू. याच्यामध्ये कलर वगैरे पाहिजे, कलर वगैरे पण भेटेल. कलर डिझाईन वगैरे तुम्हाला वेगळे वेगळे भेटून जातील कलर वगैरे.
किती कलर भेटतात ह्याच्यात?
याच्यामध्ये 5-6 कलर भेटेल, 5-6 कलर भेटेल. डिझाईन वगैरे वेगळी वेगळी पाहिजे, डिझाईन वगैरे पण वेगळी भेटेल. ही एक बघा, 6895ची 2895 रुपयाला. ही पण बनारसी सिल्कमध्ये 2895 रुपयाला,
2800.
95 रुपयाला. हे बघा, संक्रांतीच्या ऑफरमध्ये आता नवीन चालू आहे. त्याचं पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी वगैरे आहे, एकदम गोंडे वगैरे पण छान आहे.
मकर संक्रांत स्पेशल साडी ना,
मग स्पेशल संक्रांतीचं
पाहू शकताय आपण. अशी बॉर्डर आहे एकदम नाजूक अशी.
त्याचं हे बघा, हा ब्लाऊज पीस ब्रोकेट याच्या टाइममध्ये ब्लाऊज पीस येणार आहे. हा ब्लाऊज पीस आहे और याच्या प्लस गोंडी वगैरे एकदम चांगली साडी आता नवीन चालते.
हा,
ही एक बघा, हे पण आता ही गोटा बॉर्डर वगैरे 6150ची आहे, 3150ला बसेल.
3100.
50, 3150.
पदर एकदमच सुंदर आहे.
पदर वगैरे एकदम सुंदर आहे. त्याचं पुरा जाल वर्क मध्ये एकदम पुरा स्टार्ट लुक मध्ये आहे. हे बघा बॉर्डर वगैरे बघा, पूर्ण बॉर्डर आहे आपला, लेस पट्टी लावलेली आहे आता नवीन चालू.
हो, बॉर्डरला लेस पण.
नवीन चालू असते ना लेस बॉर्डरचा त्या टाईप मध्ये.
हा,
त्याच्यामध्ये तुम्हाला आणखीन डिझाईन कलर वगैरे पाहिजे तर वेगळं वेगळं भेटून जाते लेस बॉर्डरचे. ह्याच्यामध्ये तुम्हाला आणखीन कलर वगैरे डिझाईन भेटेल.
ह्याच्यात किती कलर मिळतील?
याच्यामध्ये 5 या 6 कलर भेटेल तुम्हाला.
5-6 कलर भेटून जातील आपल्याला ह्याच्यात.
ही एक बघा जाल वर्क मध्ये वगैरे तुम्ही म्हणते ना जाल वर्क मध्ये, याचा जाल वर्क आहे काही, त्याचा जाल वर्क मध्ये, त्याच्या जाल वर्क मध्ये असं ऑल ओव्हर भरलेलं बुट्टी वगैरे एकदम चांगली साडी, बुट्टी वगैरे.
हा, याचा पदर कसा असणार आहे?
हा
ब्लाऊज
आप ब्लाउज रनिंग आएगा इसमें.
रनिंग मध्ये आहे ना?
हा रनिंग ब्लाउज असते, हा ब्लाउज आहे असा रनिंग मध्ये, त्याचा लेस पट्टी वगैरे येणार आहे, एकदम छान आहे.
हा, ह्याच्यात कलर किती मिळतील?
कलर मे भेटेल याच्यामध्ये चिंतामणी वगैरे कलर भेटून जातील, चिंतामणी वगैरे याच्यामध्ये चिंतामणी कलर आहे, सगळं वेगळे वेगळे कलर भेटेल तुम्हाला,
बॉर्डर एकदमच सुंदर आहे, पाहू शकताय आपण बॉर्डर एकदम सुंदर बॉर्डर आहे.
बॉर्डर वगैरे वेगळं वेगळं भेटेल तुम्हाला. ही एक बघा, हे तुम्हाला कमी रेंजमध्ये ते 5550 1550 रुपयाला बसेल, 50 रुपयाला.
1550 रुपयाला भेटणार आहे आपल्याला.
हे बघा 1550 रुपयाला, 1550. बारीक मोदक डिझाईन मध्ये खूप सुंदर साडी. कलर वगैरे पण याच्यामध्ये वेगळं वेगळं पाहिजे तर भेटेल, कलर डिझाईन वगैरे पण भेटून जातील.
ह्याच्यात किती कलर भेटतील?
याच्यामध्ये 6-7 कलर भेटतील तुम्हाला.
हा ना,
एक याच्यामध्ये डिझाईन वगैरे पाहिजे ते बघा, 6575ची आहे, 2575 रुपयाला बसतात, 75 रुपयाला.
2575 रुपयाला भेटणार आहे आपल्याला.
ह्याच्यामध्ये गोंडे वगैरे पाहिजे गोंडे वगैरे पण भेटेल. हे बघा गोंडे वगैरे पाहिजे गोंडे वगैरे पण भेटेल.
अशी रुद्राक्ष बुट्टी आहे,
रुद्राक्षी बुट्टी वगैरे एकदम छान आहे,
बॉर्डर पण एकदम सुंदर आहे,
डिझाईन वगैरे पण छान आता नवीन चालतंय.
एकदम भरलेला पदर आहे,
ह्याचा ब्लाऊज वगैरे पाहिजे तर याचा ब्लाऊज वगैरे पण आहे, याचा आपला रनिंग मध्ये ब्लाऊज येणार आहे, रनिंग ब्लाऊज वगैरे एकदम छान आहे,
एकदम भरलेला पदर आहे.
कलर कॉम्बिनेशन वगैरे पण छान आहे.
हो,
हे बघा पूर्ण बुट्टी वगैरे पण छान, एकदम नवीन बुट्टी आहे. असं पेस्टल शेड मध्ये वगैरे पाहिजे ही एक बघा, याच्यामध्ये एक बघा, 5780 चे 1680 रुपयाला आहे. ह्याच्यामध्ये कलर वगैरे पाहिजे, कलर वगैरे पण भेटेल तुम्हाला.
हे पेस्टल कलर आहेत ना?
पेस्टल कलर मध्ये, पेस्टल शेड मध्ये हे बघा, लुक वगैरे पण छान आता नवीन चालतं त्याच्यामध्ये. खूप सुंदर साडी, नामचे बिकते ही साडी.
हा.
खूप सुंदर, आता नवीन चालू आहे. हे बघा, याच्यामध्ये हा पण कलर पाहिजे, कलर आहे, कलर आहे.
याच्यातले कलर पाहू शकताय आपण.
याचे बुट्टी वगैरे डिझाईन वगैरे पाहिजे, डिझाईन वगैरे पण भेटेल याच्यामध्ये.
असे वेगवेगळे कलर येणार आहेत.
डिझाईन वगैरे पण वेगळी पाहिजे.
प्रत्येक साडीवर बुट्टी पण वेगळी येणार आहे.
हे बघा, हा पण कलर छान आहे. इकडे बघा, हा कलर,
त्याच्यात कलर पाहू शकताय.
कलर वगैरे पण वेगळे वेगळे भेटेल तुम्हाला. कलर पाहिजे, कलर डिझाईन बघा. और एक बघा, हे बारी दुल्हनसाठी वगैरे कोणी घेत असतात तर ही 14,925 चे 9,925 रुपयाला बसेल.
9000.
925. हे बघा, असं पुरा जाल वर्क मध्ये आता नवीन चालू आहे.
पाहू शकताय आपण.
9,925.
बॉर्डर
बॉर्डर वगैरे पण छान आहे.
असं वर्क.
पूरा ऐसा पाइपिंग करके ये वर्क आता ना, पाइपिंग वाला, तो पदर है पूर्ण पाइपिंग पल्लू.
हा,
हे पूरा जाल वर्क मध्ये एकदम छान.
पदर एकदमच सुंदर आहे. ह्याच्यात किती कलर भेटतात?
ह्याच्यामध्ये कलर नाही येत आहे, डिझाईन वगैरे येते वेगळी येते. हा कलर वांगी कलर आहे.
हा ना.
हा वांगी कलर आहे, चिंतामणी कलर आहे. एक जाल वर्क मध्ये पाहिजे तर हे पण छान आता नवीन चालतंय जाल वर्क मध्ये, बेल डिझाईन मध्ये. हे बघा, बेल डिझाईन बोलते इसको. असं बेल डिझाईन मध्ये वगैरे
हो,
डिझाईन पाहिजे, डिझाईन वगैरे वेगळे वेगळे भेटतील याच्यामध्ये. हे बघा, बेल डिझाईन मध्ये
वेगवेगळ्या डिझाईन. ह्याची काय प्राइस आहे?
ही 14,795च आहे, 7,795 रुपयाला बस.
7795.
95.
प्रत्येक साडीवर अशी वेगळी डिझाईन येणार आहे.
हे बघा, रेट बघा,
हा,
हे तुम्हाला 14,695चा 7,695 रुपयाला.
प्रत्येक साडीवर वेगळी डिझाईन येणार आहे.
ही एक बघा, हे टाईप मध्ये वगैरे पाहिजे तर 5,750च्या 1,750 रुपयाला.
हे आपण पेस्टलच कलर आहे ना. पदर पाहू शकताय आपण, किती रिच पल्लू आहे, एकदम सुंदर असा पदर आहे.
हे बघा, त्या टाईपमध्ये वगैरे 1750 रुपयाला.
एकदम सॉफ्ट आहे ना,
सॉफ्ट साडी. साडीचा लुक वगैरे पण, साडीचा लुक आता नवीन चालते ही साडी, खूप सुंदर साडी. कापड क्वालिटी वगैरे पण छान.
अशी बॉर्डर येणार आहे आपल्याला, एकदम सुंदर आहे.
साडीचा लुक वगैरे खूप सुंदर आहे.
अंगाला चोपून बसणार आहे एकदम वेअर केल्यानंतर.
टिशू सिल्क बनारसी साडी आता नवीन चालू आहे.
टिश्यू सिल्क आहे ना हे,
टिशू सिल्क बनारसीमध्ये हे 14,600च्या 7,600 रुपयाला बसतात.
7600.
600. ह्याचा ब्लाऊज वगैरे पण छान आहे. हे बघा, ब्लाऊज डिझाईन वगैरे एकदम छान आहे. साडीचा लुक वगैरे पण,
पाहू शकताय आपण साडी.
लुक वगैरे एकदम छान आहे. घातल्यानंतर पण छान दिसते, एकदम सुंदर साडी.
पदर पण एकदम छान आहे आणि
पदर वगैरे पण छान आहे. लुक एकदम भरलेला साडी आहे. आता नवीन चालते ही साडी.
अशी बॉर्डर आहे एकदम नाजूक, लेस लावलेली आहे बॉर्डरला एकदम.
बॉर्डर वगैरे पण छान आहे. पूर्ण लेस आहे, हँडवर्क लेस मध्ये एकदम छान आहे. आता नवीन चालू स्टार्टिंग लुक मध्ये.
ह्याच्यात किती कलर मिळतात दादा?
कलर नाही येत आता याच्यामध्ये, हे बनवून घेते.
हा ना,
सेम पाहिजे तर भेटतील याच्यामध्ये.
हा ना,
हा, दुल्हनसाठी वगैरे सेम पाहिजे ना तुम्हाला तर भेटेल याच्यामध्ये.
हा
याच्यामध्ये कलर वगैरे नाही येत आहे, कलर डिझाईन वगैरे हे बनवून घ्यावं लागतंय.
कलर नाही भेटत ह्याच्यात.
सेम पाहिजे तर सेम भेटेल तुम्हाला,
हा ना, पण कलर नाही भेटत,
कलर नाही भेटते याच्यामध्ये, सेम कलर गोल्डन. हे बघा, लुक वगैरे एकदम छान आहे. नवीन साडी आहे, डिझाईन वगैरे पण छान आहे
फक्त गोल्डन मध्येच भेटते हे.
गोल्डन मध्ये. और विथ बॉक्स आएगा पैकिंग, ऐसा बॉक्स पैकिंग आएगा.
बॉक्स पॅकिंग आहे ना,
हे बघा, ऐसा बॉक्स पॅकिंग आएगा, पॅकिंग बॉक्स पॅकिंग जाणार आहे साडी.
असं बॉक्स येणार नाही आहे. पाहू शकता असे बॉक्स पॅकिंग मध्ये येणार आहे आपल्याला.
एक बघा, 6800ची 3800 रुपयाला. 3800
3000.
800. हे बघा, 3800ला, 6800ची 3800ला.
बॉर्डर पाहू शकताय आपण, सुंदर बॉर्डर आहे एकदम.
12,295ची तुम्हाला फक्त 6,295 रुपयाला.
काय प्राइस आहे म्हणलं?
12,295ची 6,295 रुपयाला.
पाहू शकताय आपण, कलर किती फ्रेश आहेत ते.
हे बघा, गोल्ड कलर आहे, गोल्ड लुक.
असा पदर असणार आहे हा, एकदम सुंदर असा
पदर वगैरे पण मोराचा पूर्ण पदर आहे, एकदम पूर्ण डिझाईन वगैरे एकदम झाडाच्या डिझाईन मध्ये स्टोन आहे.
बॉर्डर पाहू शकताय आपण.
पुरा हार्मोनियम बॉर्डर मध्ये स्टोन दिलेले आहे.
आणि पूर्ण साडीवरती असं
त्याचा हा बघा ब्लाऊज पीस वगैरे पण छान आहे. ब्लाऊज वगैरे पण असं दिले ना झिरो स्टोन मध्ये, ब्रोकेड मध्ये झिरो स्टोन आहे,
ब्लाऊजला पण झिरो स्टोनचं वर्क
झिरो स्टोन आहे. हे बघा तसं पुरा डिझायनर मध्ये ब्लाऊज पीस आहे,
असा ब्लाऊज पीस आहे. हे बाहीचे डिझाईन आहे ना,
बायाचे डिझाईन आहे.
पाहू शकताय आपण. एकदम सुंदर कलेक्शन आहे शॉप मकर संक्रात स्पेशल कलेक्शन.
मकराचे सिम
नक्की एकदा शॉपला विजिट करा.
3675चे 1675 रुपयाला काश्मीरी रेशमी वर्क मध्ये 1675 रुपयाला बघ.
1675ला भेटणार आहे ना. हे पण एकदम पेस्टल कलर आहे. त्या पदर पाहू शकताय आपण.
असं कसं समजून राहिलं काय खरं आहे?
अशी बॉर्डर येणार आहे आपल्याला आणि ऑल ओव्हर अशी बुटी असणार आहे ना.
ऑल ओव्हर बुट्टी
ब्लाऊज कसा असणार आहे याचा?
हा ब्लाऊज पीस येणार आहे.
हा ब्लाऊज पीस असणार आहे.
हे बघा, हे 1680 रुपयाला ही पण छान आहे अशा टाईप मध्ये. ये इकडे 80 रुपयाला.
1680 रुपयाला.
हे बघा डिझाईन वगैरे बघा एकदम छान.
एकदम सुंदर डिझाईन आहे, पाहू शकताय आपण.
आता नवीन चालते बनारसीमध्ये, खूप सुंदर साडी आहे.
एकदमच सुंदर आहे.
95 रुपयाला बसतात जाल वर्क मध्ये.
पदर बघ, एकदमच सुंदर पदर आहे.
पदर वगैरे पण सुंदर, एकदम डिझाईन वगैरे पण सुंदर.
पूर्ण भरलेला पदर आहे स्टोन वर्कने.
एकदम मस्त साडी भरलेले लुक मध्ये.
ऑल ओव्हर अशी असणार आहे साडी. बॉर्डर पाहू शकताय आपण. प्राइस काय आहे?
हे 23,395 ची 13,395.
13,395 रुपयाला भेटणार आहे आपल्याला.
95.
एकदम सुंदर आहे.
हे बघा, 6,975 ची 3,975 ला. हे पण छान आहे.
3,975.
हे बघा, जाल वर्क मध्ये.
पदर एकदमच सुंदर आहे. अशी बॉर्डर येणार आहे. कलर कॉम्बिनेशन पाहू शकताय आपण. ह्याच्यात किती कलर मिळतात सर?
कलर 5 ते 1 6 कलर भेटेल.
5 ते 6 कलर मिळतील ना?
कलर सगळ्यामध्ये भेटेल.
हां. मकर संक्रांत स्पेशल छान कलेक्शन आले शॉपमध्ये. नक्की एकदा शॉपला व्हिजिट करा आणि माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.